नमस्कार, मी ऐश्वर्या अटवार लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. ललित पाटील सोबत एक्सरेसाठी पोलिस गेलेच नसल्याचा ठपका, दोघेजण बडतर्फ. मोठी बातमी समोर येत आहे. निलंबनाच्या कालावधीत 2 दिवसांची कपात. अंबादास दानवे उद्याच सभागृहात दिसणार. वसंत मोरे यांनी आज मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंची भेट घेतली. या भेटीत आगामी विधानसभा निवडणुकांच्या अनुषंगाने चर्चाही झाली असून वसंत मोरे शिवसेनेकडून मशाल चिन्हावर विधानसभा निवडणूक लढवू शकतात. गौतम अदानींना जमीन देण्यास विरोध केल्याने तुकाराम मुंढेंची बदली, विजय वडेट्टीवारांचा गंभीर आरोप. माझ्यावर भ्रष्टाचाराचे खोटे आरोप केले, एकही सिद्ध झाला नाही, अजित पवारांनी व्हिडिओ ट्विट करत दिली माहिती.